फणींद्र माता मुकुटी जळाळे. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहोजी स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेद.
सेवे लागी सेवक झालो.
जय श्रीराम.
सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. तुम्ही संत माय बाप कृपावंत काय मी पतित कीर्ती वर्णू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरुया जन जड जीवा. श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग ते करी दंडवत. आजच्या कीर्तन प्रसंगाकडे वळण्याच्या अगोदर ज्याप्रमाणे आपण सर्वांना वंदन केलं त्याचप्रमाणे आपल्या परिसराचं वैभव असलेल्या या संत परंपरेना खऱ्या अर्थानं ज्यांनी जागं ठेवलं आणि तुमच्या आमचाच उद्धार केला अशा कोपरगाव बेटचे सद्गुरू जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणावरती नतमस्तक. पूज्यपाद गुरुवर्य, माझे गुरुवर्य ज्यांनी मला लहानचं मोठं केलं, मला शिकवलं घडवलं असे आमचे गुरुवर्य अनाथांचे माईबाप स्वामी वासुदेव नंदगिरी गुरुमोहनगिरी बहुरूपी महाराज बाबाजींच्या चरणावरती नतमस्तक आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल. हो, जिथं आपण बसलो ती कीर्तनाची जागा आहे. आज गोकुळ अष्टमी आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा जन्म महोत्सव. आपण या श्री क्षेत्र पारेगाव येवला तालुक्यात असलेलं छोटंसं गाव आणि या छोट्याशा गावामध्ये तुम्ही आम्ही एकत्र येऊन भगवान परब्रह्म गोपाल गोरक्षक गोपालक गोरक्षक असलेला भगवान परब्रह्म आणि गोपाल कृष्णाचा जन्म महोत्सव साजरा करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. जिथे कीर्तन असतं त्या ठिकाणी महाराज साक्षात भगवंत उभा असतो, प्रसन्न वातावरण असतं आणि इथं आल्यानंतर माणसाच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पाहिजे. आज भगवान गोपाल कृष्णांचा जन्म होणार आहे, मग बसल्या बसल्या माणसाला फ्रेश बसता आलं पाहिजे. मी कीर्तनात नेहमी सांगत असतो, एकदाच आयुष्य भेटले जगून घ्या, एकामेकांच्या संपर्कात जा, एकामेकाशी बोलत जा. सगळ्यात महत्वाचं, परत परत भेटत नाही महाराज, हो परत परत भेटत नाही. म्हणून भगवंतापुढे निदान देवाचा जन्म होणार आहे, देवाचा उत्सव चालू आहे, तिथं बसताना आपण लांब नाही बसलं पाहिजे. दुसरी गोष्ट, कीर्तनात बसल्यानंतर एकदम फ्रेश बसलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं, टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या. म्हणून ज्यांनी ज्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, नियोजन केलंय, हरिभक्तीपरायण आमचे ज्यांच्याशी संपर्क चालू होते, हृदया स्नेही असलेले, परमार्थ स्नेही असलेले आदरणीय हरिभक्तीपरायण खिलारे महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक. ज्यांच्या गोड आवाजातून आपण आज या ठिकाणी गायन ऐकत आहात गेल्या काही दिवसापासून, आदरणीय हरिभक्तीपरायण पप्पूजी महाराज, महाराजांच्या चरणावरती नतमस्तक. मृदंगावरती थाप पडली की अंतकरण भरून येतो गोड ज्यांचं वादन आहे, आपल्या परिसराचं असलेलं भूषण हरिभक्तीपरायण सोपान महाराज, महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
वाजवल्या पाहिजे. हो, संप्रदायात आपण आपल्या माणसाचं कौतुक करायला काय लाजायचं. आणि सर्वच जमलेली या ठिकाणी आमच्या तुळशीवाल्या मावशी असतील, विनेकरी बाबा असतील, पेटीवरती बसलेले श्रद्धेय आदरणीय हरिभक्तीपरायण जगताप महाराज, महाराजांच्याही चरणावरती नतमस्तक, बालदार चोपदार आहेत. आणि या सप्त्याला ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं आनंद उत्सव झाला, आनंद महोत्सव गेल्या 7 दिवसापासून आपण पार करत आहोत, अशी आमची सर्वच मंडळी टाळकरी मंडळी आहेत, समस्त ग्रामस्थ पारेगाव परिसरातील असलेली सर्व भजनी मंडळी, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक. आजच्या कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल. हो, देवाचं नामस्मरण आलं की लाजायचं नाही. मन सोक्त टाळी वाजवा, मन सोक्त बसा आणि चेहऱ्यावर प्रसन्न ठेवा. इथं टाळी वाजवता आली, भाषणात टाळी नाही वाजवली तरी चालेल, पण हरिनामात टाळी वाजवता आली. पण इथं काही काही लोक टाळी वाजवायला कानकूस करतात महाराज. हो बघा, हा आवाज तुमचा माझ्यापर्यंत ज्यांच्या माध्यमातून पोहोचतोय, अशी गोड साऊंड सिस्टीम असलेली आपल्या परिसराचं भूषण जाधव पाटील, जाधव पाटलांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. या संप्रदायाचं वैभव असलेलं कीर्तनाची सेवा आणि या जन्म उत्सवाच्या निमित्तानं ज्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम आज LIVE पाहत आहोत, मला असं वाटतं या निमित्तानं कमीत कमी आज हजारो लोक संप्रदायाविषयी प्रेम बाळगतील, ते कीर्तन श्रवण करतील. असं काय चॅनलचं SK9 चॅनलसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
SK9.
तुमचे मालक असतील, सर्व आयोजक वर्ग आणि सर्वच गोड मंडळी आहेत, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक आणि कीर्तनाला सुरुवात. फक्त शेवटपर्यंत टाळ्या वाजवा म्हणजे बरं होईल, है का नाही? टाळ्या वाजवायला सुद्धा काही काही लोक इतके बेकार असतात महाराज, टाळीच वाजवत नाही. टाळ्या वाजवायला सुद्धा काही काही चिंगुशी करतात. टाळ्या वाजवण्यात काय चिंगुशी करायचं मला सांगा. टाळी वाजवायला का आजी टोल नाका फाडायचा आहे का? नाही फाडायचा ना टोल नाका. मग टाळी, एक टाळी दुसऱ्या टाळीवरती घसरण केल्यानंतर माणसाचं आयुष्य वाढतं आजी, ध्यानात ठेवा, आयुष्य घटत नाही. मग आयुष्य फ्रेश करायचं असेल तर इथे येऊन टाळी वाजवली पाहिजे. काही असं म्हणलं तरी टाळ्या वाजवत नाही. मोठं नाव आहे का नाही? कुठं वाजवली पाहिजे टाळी? टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, हे वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची, हे टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, गुढी उभारावी.
टाळी वाजवण्याचे फायदे आहेत महाराज. कीर्तनामध्ये बसल्यानंतर कुणी असं ऐकलं का पारेगावात लई मोठ्यानं टाळ्या वाजवल्या एखाद्या सप्त्यात म्हातारीनं, तिच्या घरी ईडीची नोटीस पडली व धन गोळा केल्यानं ईडी पडेल, पण परमार्थात वाजवलेली टाळी तुमच्या आयुष्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही, ध्यानात ठेवा. म्हणून इथे गर्दी कमी आहे, सप्त्यात गर्दी कमी आहे, पण अंतकरणाची दर्दी जास्त आहे महाराज, त्याला फार महत्व आहे. अंतकरणातून बसलं पाहिजे. तो देव आपला करायचा असेल तर त्याच्यासाठी पुण्य लागतं. गोपाल काल्याचा आनंद घ्यायचा असेल तर 10 ते 12 कीर्तन आहे, कशाला जायचं, कशाला महाराजांपुढे बसायचं, असे म्हणणारे लोक असतील ना. पण ऐका, जे कीर्तनाला हजेरी लावताय, जे युट्यूबच्या माध्यमातून पाहताय, यांनी काहीतरी जन्माचं पुण्य केलं असेल. एका जन्माचं नाहीये, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. महाराज बहुत शिकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, त्याची आवड लागण्यासाठी कोण आहे बरं तो परमात्मा महाराज? कोण आहे तो पांडुरंग परमात्मा? विटेवरती उभा आहे, कटेवरती हात ठेवलेले, सुंदर असं ध्यान आहे त्या माझ्या पांडुरंग परमात्म्याचं. आणि तो पांडुरंग परमात्मा तुमची आमची काळजी तिथं विटेवरती उभं राहून घेतोय, तिथं कीर्तनात सुद्धा उभा आहे. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. जर इथे कीर्तनात माझा पांडुरंग परमात्मा असेल तर त्यांना पाहण्यासाठी तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता असली पाहिजे. हो, मग देव उभा आहेत महाराज. मग जर देव कीर्तनात असेल तर देवाला पाहण्यासाठी तुमच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे. काय हसतीच नाही बरं, तुम्ही नाही हसलात, तुम्ही बोलला नाही तर बोलत जा, मध्ये मध्ये बोलत जा, हसत जा. हसतीच नाही काय, कीर्तनात बसले, प्रवचन बसले, कीर्तनात बसले तरी हसत नाही. आजी हसल्यानं आयुष्य वाढतं, तुम्हाला माहिती का? लोक अटॅकनं मरायला लागले. मग असंही जायचंय तर हसून जा ना, काय हरकत आहे? हसता आलं पाहिजे ना आयुष्यात, हसता. काय काय प्रवचन कीर्तनात बसले तर असं पाहतात असे. मग नेमकी आम्ही माईकला सांगायचं का ह्या बॉक्सला सांगायचं, मला सांगा. हसत जाऊ, गोड आयुष्य भेटलंय तुम्हाला, हसत जा, हसून आयुष्य जगा. बाबा हसताना किती छान दिसतात पहा, हसलं पाहिजे. आयुष्य किती झालं याला महत्व नाही. आयुष्यात जन्माला आल्यानंतर जर सार्थक करायचं असेल तर एक गोष्ट ऐकून जा, कुणाच्या तरी साठी हसत जा, कुणाच्या तरी. मी सांगतो महिला मंडळ, तुम्हाला जर लोकांपुढे हसायला लाज वाटत असेल ना, एक काम करा, एकट्याच खोलीत जा, आतली कडी लावा.
आजी काय करा, फक्त हसा का घरी जाऊ मी जाऊ घरी नको ना. मग कीर्तनात बसल्यानंतर हसत जा, हसत. हो, मी एका ठिकाणी कीर्तनात गेलो, अख्खं कीर्तन संपलं पण एक माणूस हसलाच नाही. अख्खं कीर्तन संपलं, हसलं. म्हणलं पाटील तुम्ही हसले नाही? ते म्हणले माझ्यावर कर्ज आहे. मग का मी फेडावं का? असू द्या कर्ज, उलट कर्ज असलं तर टेन्शन नाही, पण फ्रेश फ्रेश पाहिजे, प्रसन्नता पाहिजे चेहऱ्यावरती. हो, आणि ती चेहऱ्यावरती प्रसन्नता असली तर आयुष्य गोड व्हायला वेळ लागत नाही. कुठंतरी साठी कुणातरी साठी जगून पहा. जसं सप्त्यामध्ये आल्यानंतर एक वेगळी झलक आपल्या पारेगावात पाहायला भेटली महाराज. छोटा मंडप आहे पण माणसाच्या अंतकरणात भावच आहे, आणि जिथं भाव आहे मला वाटतं तिथं देव आहे. हो, या भावानं भक्तीनं श्रद्धेनं तुम्ही आम्ही एकत्र येऊन जर त्या देवाचं नामस्मरण करत असेल तर महाराष्ट्रातली चांगली झलक आपल्या पारेगावात पाहायला भेटल्याशिवाय राहणार नाही महाराज. विठ्ठल आला. आणि म्हणून अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या निमित्तानं तुम्ही आम्ही सगळेजण भगवान गोपाल काल्याच्या निमित्तानं, भगवान गोपाल कृष्णाष्टमीच्या निमित्तानं एकत्र आलेलो आहोत. त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्या भगवान परब्रह्म गोपाल कृष्णाचा आज आपल्याला जन्म पाहायचा आहे आणि त्या जन्माच्या उत्साहाच्या निमित्तानं एकत्रित आलेलो आहोत. बरं, भगवान परमात्म्याच्या जन्माची कहाणी सांगत असताना देव जन्माला येतात पण तिथं भाव असणं फार गरजेचं आहे. हो, थोर प्रेमाचा भुकीला तुम्ही जेवढं प्रेम त्यावर कराल, एकदा कधीतरी म्हणून पहा देव माझा आहे, देव माझा आहे, तो खरंच तुमचा होतो मला. पण म्हणता आलं पाहिजे. हो, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. म्हणा तुम्ही फक्त एकदा, तो येतोच महाराज, तुमच्यावरती प्रसन्नच होतो. आजी देव माझा आहे म्हणायला काय हरकत आहे. एक एक आजचं काय झालं माहिती का, कोरोना गेला आणि माणसानं नवीन आजार तयार केला. सांगू कोणता आजार माणसात तयार झाला मला सांगा बरं. हा,
शुगर.
कोणता?
शुगर.
शुगर. शुगर शुगर तर आहेच बाबा, पण अजून एक आजार माणसानं तयार केला. शुगर माणसानं तयार नाही केली, तो माणसानं तयार केलेला आजाराचं नाव आहे जळका आजार. आजारच जळका आहे बाबा, खतरनाक आहे. आजाराचे लक्षण लय खतरनाक आहे. बरं, कोरोनावर तरी लस होती, डोस होती, याच्यावर लसही नाही डोसही नाही. याचे लक्षण लय खतरनाक आहे. मळमळ होणे, पोटातल्या पोटात दुखणे, समोरच्याचं सहन नाही होणे, एखाद्याला ट्रॅक्टर घेतला का त्याच्या दारात खिळे टाकणे, जळक्या आजाराचे लक्षण. मी म्हणतो नका एखाद्याला ट्रॅक्टर घेतला तर नका त्याचे पिढे खाऊ, पण त्याच्या दारात खिळे नका टाकू. खिळे टाकणारे लोक आहे, खिळे. आजी घरची लाईट गेली तर काय करता तुम्ही?
घरची लाईट गेली करता काय? दिवा लावता. दिवा लावायच्या आधी म्हणा काडीच पेटी शोधतो. आमच्याकडे लाईट गेली का पहिले शेजारी डोकून पाहतात त्याची आहे का. बरं शेजारची जी असली तर याचं तोंड असं पडतं ना महाराज, काय कमवलं आपण, काय कमवलं. अहो त्याची लाईट नाहीये आणि आपल्या दारात असली तर माणसाला वाटतं आपण लाईट बिल भरतो मग काही तो भरत नाही का. पण कुठंतरी आम्ही समाधानाच्या पातळीवरती आयुष्य जगलो पाहिजे. आणि हे समाधान तुम्हाला आम्हाला कुठं प्राप्त होत असेल तर मला वाटतं ते नाम सप्त्यात प्राप्त होतं, हरी कीर्तनात प्राप्त होतं. सप्त्याचे 7 दिवसाचे वेगवेगळे फायदे, वेगवेगळे महाराज गावात येतात, अंतकरण भरून तुम्हाला प्रबोधन करतात, ज्ञान मार्ग देतात आणि त्या ज्ञान मार्गातून आपलं आयुष्य समृद्ध होतं. महाराज लहान लहान पोरं जे मोबाईलच्या व्यसनी लागले ते सुद्धा इथे येतात आणि कीर्तनाच्या रंगात नसतात. एवढी मोठी ताकद कशात असेल तर ती कीर्तनात आहे महाराज. म्हणून प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग वेद सुज्ञ भक्तितज्ञ वारकरी तत्वज्ञ वेदांचा अर्थ अभंग समर्थ समस्त वारकऱ्यांचा परमार्थ भक्ती ज्ञान वैराग्य यांचा त्रिवेणी संगम, अध्यात्माचा हिरा, वैराग्याचे मुकुटमणी, वारकरी संप्रदायाचा कळस, श्रीमंत योगी जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याचं वर्णन करत असताना देव कुठं जन्मलेत? अभंगाच्या पहिल्या चरणात.
कृष्ण गोकुळी जन्मला, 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 कृष्ण गोकुळी जन्मला.
होता कृष्णाचा अवतार.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णा.